विलास बोराडे नावाचा माणूस तिथं गेला होता हे सत्य असलं तरी त्या माणसानं कुठलाही अश्लील हावभाव केलेला नाही, कुठल्याही महिलांना शिवीगाळ केलेली नाही, कुठल्याही प्रकारचं समाज विघातक कृत्य केलेलं नाही. आणि जरांगे म्हणतात की तो अर्धनग्न अवस्थेत गेला, त्या माणसाच्या अंगावरती फुल पॅन्ट आहे. आता मग जर हा अर्धनग्न अवस्थेत असं जरांगेंना वाटत असेल तर मग खूप विनयानं मी या महाराष्ट्रातल्या व्यवस्थेला विचारतोय की मंदिरामध्ये आपले पुजारी, आपले भक्त त्याची आराधना करताना फुल कपड्यामध्ये असतात का? मी कुठल्या संस्कृती धर्माविरुद्ध, मी धर्म मानणारा माणूस आहे. मग जरांगे जर म्हणत असतील पॅन्टवर तो गेला, अश्लील हावभाव केले, तर मग कुंभमेळ्यामधले आपले सर्व साधू मंडळी, आपल्या धर्माचे भक्त मंडळी कुंभमेळ्यामध्ये जातात, ते जरांगेला दिसले का? आणि मग त्याच्यावरती आरोप करायचे का? मला वाटतंय जरांगेच्या मानसिकतेवरती परिणाम झालेला आहे. जरांगे हा मनोरुग्ण आहे. मीडियाला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्ही एक 8 दिवस त्याला विश्रांती द्यावी मनोज जरांगेंना. त्यांना मानसिक उपचार घेण्याची इस्पितळात आवश्यकता आहे.